कोपरगाव शहरातील मोहनीराजनगर येथील शिवसेना वक्रतुंड गणेश मंडळाच्या वतीने गणेशोत्सवाचा सोहळा यंदाही उत्साहात साजरा होत आहे. माजी नगरसेवक कालू आप्पा आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी धार्मिक व सामाजिक उपक्रमांनी सजणारा हा उत्सव भाविकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतो. यंदाही विविध धार्मिक कार्यक्रमांतर्गत झालेल्या प्रभू श्रीरामकथेत भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. महिलांसह अनेकांनी भजन, भक्तिगीतांच्या तालावर ठेका धरत भक्तिमय वातावरण अधिकच रंगतदार केले. संपूर्ण परिसरात रामनाम घुमत राहिल्याने श्रद्धा आणि उत्साहाचा संगम अनुभवायला मिळाला. मंडळाच्या वतीने सामाजिक जबाबदारी जपत वर्षभर अनेक उपक्रम राबवले जातात. गणेशोत्सवातही महाप्रसाद भंडारा आयोजित करण्यात आला होता. शुक्रवारी पार पडलेल्या या भंडाऱ्याचा शेकडो भाविकांनी लाभ घेतला. तसेच मुलामुलींसाठी डान्स स्पर्धा, गायन संध्या, शिवव्याख्यान, श्रीराम कथा असे उपक्रम घेऊन उत्सवाला सांस्कृतिक आणि धार्मिक रंग चढवण्यात आला. भाविकांनी मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवत वक्रतुंड तरुण मंडळाच्या या उपक्रमांना भरभरून प्रतिसाद दिला. परिणामी मोहनीराज नगर परिसर गणेश भक्तीच्या आणि सामूहिक उत्सवाच्या रंगांनी उजळून निघाला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवसेना वक्रतुंड तरुण मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले.
वक्रतुंड तरुण मंडळ मोहनीराजनगर हे नेहमीच दरवर्षीप्रमाणे काही ना काही नवीन सांस्कृतिक कार्यक्रम आपल्यासाठी घेऊन येत असतात. यावर्षी या ठिकाणी श्रीरामकथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर आज या श्रीरामकथेचा सहावा दिवस या ठिकाणी होत आहे आणि ही श्रीरामकथा ऐकण्यासाठी आमच्या परिसरातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपलब्ध आहेत. या सर्व श्रीरामकथेच्या आयोजनामागे वक्रतुंड तरुण मंडळाचे सर्व सभासद तसेच आमचे सर्वांचे
वर्तुळ काढायचं आहे.
आव्हाड यांचं मार्गदर्शन आम्हाला या आहे.
अर्ध वर्तुळ. म्हणजे सगळ्यांनी उभं राहायचंय. सगळ्यांनी.